मी विनोदाने एक दृष्टांत सांगत असतो. एक जण छत्रीच्या दुकानात गेला. छत्रीच्या दुकानात गेल्याच्या नंतर दुकानदाराला सांगितलं छत्री दाखवा. दुकानदारानं सांगितलं ही दोनशे रुपये, ही तीनशे रुपये, ही पाचशे रुपये. मला छत्री घेणार थोडा हुशार होता, कदाचित आपल्या केंद्रीचा असावा. तो मला दुकानदार पाचशे रुपये जाऊ द्या गड्या, हजार रुपये जाऊ द्या, पण छत्री अशी दाखवा कमीत कमी पाच वर्ष गेली पाहिजे. बालाजी महाराज किती वर्ष? तुमच्याच मनावर बस झाले का वाढवायचे? बस झाले ना पाच वर्ष. चला पाच वर्ष छत्री गेली पाहिजे. दुकानदार हुशार होता. दुकानदार म्हणला मालक पाच वर्ष काय दहा वर्ष जाईन, हे हजार रुपयाची छत्री न्या, पाच वर्ष काय दहा वर्ष जाईन, फक्त दोन गोष्टीला जपा, पावसात भिजू देऊ नका आणि उन्हात तळू देऊ नका. वस्तू मिळावी मिळाल्याच्या नंतर कळावी. बाबा दृष्टांत झाला, सिद्धांत आहे का ना. <laughs> छत्री घेतली, छत्री घेऊन घरी निघाला. घरी निघाल्याच्या नंतर योगायोगाने लगेच पावसाला सुरुवात झाली. तुम्ही म्हणता कसं काय झाले, कीर्तनात होत असते. <laughs> पावसाला सुरुवात झाल्याच्या नंतर त्या माता माऊलीनं पाहिलं आणि पाहिल्याच्या नंतर म्हणजे माय काय योगायोग आहे हो, तुम्ही छत्री घेऊन घरी आलात आणि लगेच पावसाला सुरुवात झाली. कावळ्याला आलं उडायचं आणि फांदीला आलं ही म्हण तेव्हापासूनच आहे महाराज.
मोडायचं.
ऐका काय योगायोग आहे. आता एक काम करा, ही छत्री घेऊन शेतात जा आणि आपल्या शेतात साचलेलं पाणी दुसऱ्याच्या शेतात काढून द्या. यानं हातात छत्री घेतली, छत्री उघडणार तेवढ्यात लक्षात आलं दुकानदारानं सांगितलंय पावसात भिजू देऊ नका, उन्हात तळू देऊ. छत्री भिजू नये म्हणून वरून त्याला अशी कॅरी बॅग गुंडाळी, कॅरी बॅग कळती ना, अशी वरून कॅरी बॅग गुंडाळी. निघाला महाराज. निघाल्याच्या नंतर मारुतीच्या मंदिराजवळून जात होता आणि जात असताना महाराज कोणत्याही गावात जा, कोणत्याही गावात जा, मंदिराजवळ चार पाच माणसं बसलेलेच असतात. कोणत्या गावात जा, जरा माफी मागून बोलू का पांडुरंग बुवा, त्याचं कार्य तेवढे महाराज. आम्ही वैकुंठवासीन आलो लोकांची इचकिण्यासाठी, त्याचं कार्य तेवढे महाराज. कोण आपल्या गावातले सोडून आम्हाला वापस विठ्ठल विठ्ठल महाराज. लोकांचं कशाला सांगू. योगेश दादा कधी सातूनला आला तर बघा, माझं घर जरा मंदिराजवळच आहे महाराज. लॉकडाऊनमध्ये आम्हाला कार्यक्रम नव्हते, काय नव्हते महाराज. जेवण आटोपल्याच्या नंतर, देवपूजा आटोपल्याच्या नंतर मंदिराजवळ जाऊन बसायचो. मग जाऊन बसल्याच्या नंतर तिथं चार पाच कुचोर बसलेलेच असायचे. त्याच्यातले एक डंगर मला रोज म्हणायचं, महाराज ज्याचा खिसागार त्याला मारुतीचा काहीच घेणं देणं नाही हो, काहीच घेणं देणं. आणि महाराज खरं सांगू का, या लॉकडाऊनने कोणाचं काय वाटोळं केलं आणि कोणाचं काय केलं आम्हाला अजिबात माहीत नाही, पण बुडा सगळं नुकसान केलं असन तर महाराज मंडळीचं एवढं अवघड झालं होतं महाराज. या कोरोनाच्या काळामध्ये महाराज लय अवघड झालं होतं. आणि ते कोरोना बी काय सज्जन होतं हो, काय सज्जन होतं विजय दादा. पहा ना, नेमकं कार्यक्रम सुरू होणं आणि कोरोना नेमकं कार्यक्रम संपणं आणि कोरोना काय योगायोग होता महाराज. ते काय सज्जन होतं बघा ना, त्यानं माळ कधी घातली तेच कळत नव्हतं काय. आणि आलं रे आलं सगळ्यात आधी मंदिरात आणि मंडपातच येत होतं महाराज, ते दुसरीकडे जातच नव्हतं महाराज. आमचे कीर्तनकार विनोदाने दृष्टांत सांगतात महाराज, घरचे लोक नीट बोलून गेले. घरचे लोक आता दोन वर्षापूर्वी लग्न झालं, लग्न झालं की लॉकडाऊन पडलं आहे का नाही? आपण आले होते लग्नाला, लग्न झालं लॉकडाऊन पडलं. लॉकडाऊन पडल्याच्या नंतर काय महाराज कार्यक्रम नव्हते काय नव्हते, आपलं घरीच ग्रंथ वाचत बसायचं, पुस्तक वाचत बसायचं. बसल्याच्या नंतर महाराज घरी एक कुत्रं पाळलेलं होतं, रोज आपलं ग्रंथ वाचत असताना आमची पत्नी, पत्नी म्हणजे कळते ना, घरचे घरकाम करत करत बाहेर यायचे आणि बाहेर आल्याच्या नंतर रोज बी त्या कुत्र्याकडे बघायची, बघितल्याच्या नंतर म्हणायचे हाड हाड मेले सहा महिने झालं एकाच जागेवर. महाराज येड्याला बी कळत नव्हती नेमकं कोणच्या कुत्र्याला म्हणायली तर. हा आमचं म्हणलं की कसे हसतेत पहा ना महाराज, आहे का नाही? हे सगळं तुमचंच आहे, फक्त नाव आमचं घ्यावं लागतंय. आमचं काय इतकं इचकलेलं नाही आणि इतकं इचकल्यावर आम्ही तवात नांगरतास गाठू. विठ्ठला विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
चला, आपला मुद्दा बाजूला गेला होता, मंदिराजवळून छत्री घेऊन जात होता. सिद्धांत लक्षात ठेवा, वस्तू मिळावी मिळाल्याच्या नंतर कळावी महाराज, अगोदर मिळावी मिळाल्याच्या नंतर कळावी. छत्री घेऊन जात असताना एक जण म्हणला, का हो महाराज हातात छत्री घेऊन जाताय, पाऊस पडतोय, मग छत्री उघडा ना. त्यानं सांगितलं छत्री उघडी असते हो, पण दुकानदारानं सांगितलंय पावसात भिजू देऊ नका, उन्हात तळू देऊ. वस्तू मिळाली पण वस्तूची किंमत कळाली का? नाही कळाली दादा. तुम्हा मला सुद्धा अनमोल असा नरदेह मिळाला, पण या नरदेहाची किंमत नाही कळाली महाराज, नाही कळाली. या नरदेहाची किंमत जर आपल्याला कळाली असती तर नरदेहामध्ये आल्याच्या नंतर जे करायचं तेच केलं असतं महाराज. विश्वमाऊली ज्ञानोबाराय सांगतात, अंगा मनासी रुचावी ही तुलेनी कृत्या कृत्य नाटवी, जो करणे याची निनावी, भलतेच करी भलतच काहीतरी करत बसलोत महाराज. नरदेहामध्ये आल्याच्या नंतर भगवान परमात्म्याचं नामचिंतन केलं पाहिजे. पशु पक्ष्यांना कळालाही नाही आणि मिळालाही नाही. पशु काय पाप पुण्य जाणती, उत्तम मध्यम.
पाप पुण्य जाणती उत्तम मध्यम भोग
संत महात्म्यांना नरदेह कळालाही आणि मिळालाही, म्हणून संत महात्मे सांगतात नरदेह निदान लागले हाती, उत्तम सार उत्तम गती, देव हो म्हणते ते होती तरी का चित्ती न धरावे.
लागल उत्तम सार उत्तम गती तरी का
संत महात्म्यांना नरदेह कळाला आणि मिळाला, म्हणून जगद्गुरु तुकोबाराय सांगतात नामाचा गजर, त्या भगवान परमात्म्याचं नामचिंतन करा. विठ्ठल विठ्ठल. नरदेहाची किंमत कळाली पाहिजे गड्या. नरदेह तुम्हा आम्हाला मिळाला पण कळाला नाही. याकरता जुने कीर्तनकार एक दृष्टांत सांगत असतात पांडुरंग बाबा. जुने कीर्तनकार जुने कीर्तनकार सांगायचे बाबा जुना काळ जुना काळ जुना काळ जुना काळ म्हणजे काय महाराज? पोपट आबांच्या भाषेत जर सांगायचं झालं, जुना काळ म्हणजे काय, तर ज्या काळामध्ये लोक घरीच जन्मायचे आणि घरीच मरायचे त्याला म्हणायचं जुना काळ.
जुन्या काळामध्ये माणसाचा जन्म मामाच्या गावी व्हायचा. कुठं व्हायचा? मामाच्या गावी व्हायचा. महाराज ऐका, ज्या ठिकाणी जन्म झाला त्या ठिकाणी माणसाची ओढ असते, ओढ. पूर्वीच्या काळामध्ये माणसाचा जन्म मामाच्या गावी व्हायचा. माणसं सारखी सारखी कुठं जायची? मामाच्या गावी जायचे. आता माणसाचा जन्म दवाखान्यात होतोय, माणसं कुठं जातात? दवाखान्यातच जातात महाराज. ओढ असते, ओढ असते. चला जुने कीर्तनकार दृष्टांत सांगतात. विठाला विठाला. ओ अत्यंत जुना काळ आहे महाराज. जुन्या काळातलं मला आता फेट्यावाले एकटेच बाबा दिसते, इकडून आमची विनेकरी बाबा आहेत आमच्या काळातले, जुन्या काळातले योगेश दादा, आमचा जुना काळ पोराला नाही कळणार आता. ऐका बाबा, मला सांगा, जुन्या काळामध्ये लग्न कशानं जायचे हो? असं कशानं? बैलगाडीने. आमच्या काळामध्ये लग्न बैलगाडीने जायचे. आता तुम्हाला नाही कळणार महाराज ते. ऐका, लग्न बैलगाडीने जात असताना बाबा काय थाट असायचा होतो? लग्न झालं असेल ना, कशानं गेलं आपलं? बैलगाडीनं. असं हा बाबा, मी होतो का नाही? कीर्तनापुरतं हो म्हणा. चला, लग्न बैलगाडीने जायचे महाराज. दृष्टांत ऐका, नरदेह मिळाला पण कळाला नाही. बैलगाडीने लग्न जात असताना काय थाट असायचा महाराज तो. वरून सुंदर अशा नारळाच्या फांद्या बांधायच्या, गाडी आधुळ नाही म्हणून त्याच्यात अशा वळईच्या पेंड्या टाकायच्या महाराज. लग्न निघाल्याच्या नंतर मग निघाल्याच्या नंतर गावात लग्न जायचं. लग्न गेल्याच्या नंतर कुठंही बैल बांधायची योगेश दादा. बैल बांधल्याच्या नंतर दिसून त्याच्या वळईच्या पेंड्या आणायच्या, बैलाला टाकायच्या. आणि महाराज लोक काही म्हणत नव्हती हो, लोकांना वाटायचं आपली मुलगी काय त्याची मुलगी काय. जुन्या काळात हा, जुन्या काळात लोक काय म्हण, आणि कोणी म्हणलंच तर हे म्हणायचे आम्हाला वाटलं युवायाचेच आहेत महाराज, कोणी काही म्हणत नव्हतं. चला मग बैल बांधल्याच्या नंतर सगळ्यात आधी काय असतं? वागिशण्या. वागिशण्या बरोबर आहे ना? का सगळे संन्यासीचे आहेत? वागिशण्या. वागिशण्या झाल्याच्या नंतर काय असतं पोरं हो? वागिशण्या झाल्या हो बोला ना, परण्या शेवंती. त्याच्यामुळं तो दोन दोन तीन तीन तास लग्न लेट लागायलेत महाराज. ऐका, शेवंती निघल्याच्या नंतर पूर्वीच्या काळामध्ये असं म्हणतात की नवरदेव रुसायचे बाबा, बरोबर आहे ना? जुन्या काळात नवरदेव रुसायचे ना? तुम्ही रुसले होते की नाही? खरं सांगा बाबा, ही नाही गाड्यात गाड्या, खरं सांग, रुसले होते ना? काय मागितलं होतं बाबा? हा, अरे बा. <laughs> विठ्ठल, विठ्ठल.